GADCHIROLI जिल्ह्यातील अहेरी तालुक्याच्या ताटीगुडम गावातील एका विहिरीतून चक्क गरम पाणी निघत असल्याने गावकऱ्यांमध्ये कुतूहलाचा विषय निर्माण झालाय. विशेष म्हणजे गेल्या सहा महिन्यांपासून हा प्रकार सुरू असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं असून विहिरीतून बादलीने पाणी वर काढल्यानंतर ते पाण्यात हात घालून या गरम पाण्याचा अनुभव घेत आहेत. भूगर्भातील उष्णतेचा परिणाम, खनिजांचा रासायनिक प्रभाव किंवा भूगर्भीय उष्णतेमुळे निर्माण झालेली नैसर्गिक प्रक्रिया यामुळे हा प्रकार घडल्याचं जाणकार सांगतायत. सत्याना मल्लय्या कटकू यांच्या मालकीची ही विहीर असून विहिरीतून सतत गरम पाणी येत आहे. पाणी इतकं गरम आहे की ते थेट वापरणं शक्य नसून त्यात थंड पाणी मिसळावं लागतंय. या विहिरीतून बुडबुडे आणि वाफाही निघताना दिसून येत आहेत. या घटनेचा अनुभव घेण्यासाठी परिसरातील अनेक नागरिक गावात जात असून विहिरीतून पाणी काढून कुतूहलाने तपासणी करतायत. गरम पाण्याच्या झऱ्यांची नोंद अनेक ठिकाणी झालेली असली तरी GADCHIROLI जिल्ह्यात प्रथमच अशी घटना समोर आल्याने प्रशासनाने याचं संशोधन करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. गावातील स्थानिक रहिवासी श्रीधर गुग्गिराला वाटे यांनी याबाबत माहिती देताना विहिरीच्या पाण्यात हात घातल्यास तुम्हाला चटका बसतो, सहा महिन्यापासून हे असंच सुरू असल्याचं सांगितलंय. Bureau report, R C N news.